तर हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आणि आमच्या युट्यूब चॅनल मध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा.
तर आज घेतोय गाडीमध्येच इंट्रो. तर आज चाललेलो आहोत शॉपिंगला आणि थांबलेलो आहोत इथं रोडवर. दाजी गेलेले आहेत कपडे प्रेसला टाकायला आणि ड्रायक्लिंगला.
तर खूप दिवसापासून चाललं होतं शॉपिंगला यायचं, तसं तर आम्ही दोघी येतच असतो, पण आज यांना घेऊन जायचं होतं, तर त्यांना काही वेळ मिळत नव्हता.
हो.
आज जबरदस्त पकडून आणलंय त्यांना वेळात वेळ काढून.
हो.
तर मग काय काय शॉपिंग करतोय आम्ही, म्हणजे बरेचसे कमेंट्स होत होत्या की ताई तुम्ही ड्रेस कुठून घेता, ऑनलाईन घेता का, तर लिंक शेअर करा.
हो.
तर आम्ही ड्रेस शक्यतो ऑनलाईन घेत नाही, म्हणजे 99% ऑनलाईन शॉपिंग नसतेच आमची. आम्ही शॉप मधूनच फिरून घेतो आणि पर्टिक्युलर असं एक शॉप नाही की तिथूनच आम्ही साड्या म्हणा किंवा ड्रेस म्हणा खरेदी करतो, असं नाहीये.
हो.
एक 5-6 शॉप आमचे ठरलेले आहे, आम्ही तिथे जातो आणि जिथं आम्हाला चॉईस आहे तिथनं घेत असतो. तर आज तुम्हाला दाखवतो आम्ही कुठल्या कुठल्या शॉपमध्ये जात असतो आणि कुर्तीज वगैरे कुठनं घेतो,
हो, आणि समर सीझन चालू झालेला आहे, त्याच्यामुळे कॉटन विअर कपडे पाहिजेतच, म्हणजे कुर्तीज वगैरे. आणि दरवेळेस आम्ही दोघी जणी जात असतो, त्याच्यामुळे काय असतं की लिमिटमध्ये घेत असतो.
काय काय शॉपिंग करतो ते सुद्धा पहा. चला तर मग भेटूयात मार्केटमध्ये. साहेब गेले त्यांचे कपडे ड्रायक्लीनला आणि प्रेसला घेऊन.
हो.
तर साड्या सुद्धा इथे ड्रायक्लीन होतात, पण आम्ही काही साड्या वगैरे ड्रायक्लीन करत नाही. शक्यतो आम्ही साड्या घरीच करतो ड्रायक्लीन. जर तुम्हाला पाहायचं असेल की, कारण साड्या ड्रायक्लीनला द्यायचे म्हटलं ना खूप सारे ते पैसे घेतात, 200-250 रुपये एका साडीचे घेतात.
हो, आणि घरगुती येतं आम्हाला करता, त्याच्यामुळे काय कशाला बाहेर टाकायचं ना, होता होईल तेवढं आपलं घरगुती करत असतो.
जेवढं होता होईल तेवढं आम्ही करत असतो. आणि एखाद्या दिवस नाहीच खूप स्ट्रॉंग डाग असले तरच मग टाकतो. तर साड्या घरगुती ड्रायक्लीन कशा करायच्या घरच्या घरी आपल्या पैशाची बचत करून हा जर व्हिडिओ घरातल्या सामानापासून,
आणि घरातल्याच सामानापासून आणि छान होतात. असं नाही की बाहेर केले आणि घरी केले म्हणून व्यवस्थित होत नाही, पण खूप छान होतात, व्यवस्थित होतात.
आणि शक्यतो जास्त करायची गरज लागत नाही, कारण एक साडी आपण दोनदा तीनदा तर घालतोच आणि त्यानंतर ड्रायक्लीन करावं लागते. तर ड्रायक्लीन कशी करायची अगदी इझी पद्धतीने याचा जर व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर नक्की कॉमेंट करून सांगा. नक्की तो व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी बनवू, जेणेकरून तुमचे पण खूप सारे पैसे वाचतील आणि तुम्हीही घरगुती ड्रायक्लीन करू शकता.
तर कपडे वगैरे प्रेसला टाकल्याच्या नंतर आम्ही निघालो कापड बाजारामध्ये. आणि कापड बाजारात शक्यतो गाडी नेता येत नाही, म्हणजे इतकं काही रिस्की नाही नेणं, पण कधी कधी काय होतं, गर्दी खूप असते, त्याच्यामुळे घासती वगैरे साईडने, त्यामुळं कुठेतरी एक ठिकाणी पार्किंगला लावली की टेन्शन नसतं.
तर मार्केटमध्ये जस्ट पोहोचलोय आणि मार्केट शॉपिंग करायच्या अगोदरच दाजी लगेच म्हणले की पहिले जेवण करायचं आणि नंतर शॉपिंग करायची, पहिले पोटोबा आणि मग विठोबा. तर इथं गुजराती थाळी, आम्ही दरवेळेस मार्केटमध्ये आलो ना तरी गुजराती थाळी खात असतो, खूप टेस्टी आहे आणि छान आहे. आणि ताई आतमध्ये जाऊन बसली, दाजी पण आतमध्ये जाऊन बसलेत.
तर थाळी राजस्थानी असो किंवा गुजराती असो, खूप साऱ्या व्हरायटी त्यामध्ये येतात. शक्यतो भाज्यांच्या व्हरायटी खूप असतात. त्यानंतर स्वीट वगैरे, पापड, राईस, डाळ असं सगळं काही असतं. खाल्ल्या जात नाही, भरपूर साऱ्या त्याच्यामध्ये व्हरायटी असल्यामुळे काय खावं आणि काय नाही कळत नाही. तर इथं बटर मिल्कसुद्धा होतं, पण थंड नव्हतं ते, त्याच्यामुळे इतकं काही चांगलं लागलं नाही. आणि इथं छान असं जेवण केल्याच्या नंतर आम्ही गेलो कॉस्मेटिक्स शॉपमध्ये. तर शावर जेल वगैरे असं बरंचसं काय काय घ्यायचं होतं. कॅन्टीनमधून तर आणतच असतात, पण काही काही प्रोडक्ट कॅन्टीनला मिळत नाहीत, त्याच्यामुळे मग ते बाहेरनं घ्यावं लागतात.
तर मग शक्यतो कॅन्टीनला लिमिटेड म्हणजे व्हरायटीच असते, जे पाहिजे ते नसतं. त्याच्यामुळे मग बाहेरनं घेतल्याच्या नंतर एकदाच असं येऊन टेन्शन नसतं महिन्याभराचं एकदाच घेतल्याच्या नंतर. तर हे आल्यावर भरपूर अशा डिफरंट व्हरायटी ते ट्राय करत असतात. आम्ही आलो की दोघीजणी आम्ही एकच कुठली व्हरायटी जी आहे आम्हाला आवडती, कायम यूज करतो तीच घेऊन जात असतो. पण यांना नवीन नवीन व्हरायटी म्हणजे ट्राय करायला आवडतं, काहीतरी चेंज आवडतं. तर शावर जेलचा खूप सारा शौक आहे यांना. तर जेव्हा आपण कॉस्मेटिकच्या शॉपमध्ये येतो त्यावेळेस ते खूप सारे वेगवेगळ्या डिफरंट व्हरायटीमध्ये घेत असतात. शक्यतो बायोटिकचे प्रोडक्ट सगळे चांगलेच आहेत, बायोटिकचे त्यांना आवडतात त्यामुळे ते घेतात. आम्ही तर दोघी काही जास्त यूज करत नाही बाकीचं काही चेहऱ्याला वगैरे, पण त्यांना आहे शौक बाहेर जाताना वगैरे सनस्क्रीन वगैरे ते लावून जात असतात. तर ते घेत असतात नवीन नवीन, त्यांना ट्राय करायला आवडतं. तर आम्ही जे आहे दुकानवाली ही मुलगी, तिने आम्हाला एक मेहंदी सजेस्ट केली केसांसाठी. तर चांगली आहे असं तिने सांगितलं कंडिशनिंगसाठी मेहंदी, म्हणजे केसांच्या शाईनसाठी वगैरे. तर बरेचसे लोक हे घेऊन जातात तिने असं सांगितलं. तर कलरिंगसाठी नाही आहे ही, फक्त कंडिशनिंगसाठी आहे. तर आम्ही काही यूज केलेली नाही, एकदा यूज करून मग नक्की याचा रिझल्ट तुमच्याशी शेअर करू. तर दुकानाच्या ज्या सेल्स गर्ल होत्या त्यांनी सांगितलं असं की एकदा ही मेहंदी कुणी नेली तर ते परत येऊन पुन्हा मागतात, इतका छान असा याचा रिझल्ट आहे. तर पाहूयात आपण कसा रिझल्ट आहे या मेहंदीचा, आणि जर चांगला वाटला तर नक्कीच तुमच्याशी आम्ही शेअर करू. आणि मध्यंतरी बऱ्याचशा अशा कमेंट्स येत होत्या ज्यावेळेस आम्ही फेस केअरच्या टिप्स शेअर केल्या होत्या, आमच्या ज्या टिप्स आहेत डेली रुटीनच्या, तर त्यामध्ये बऱ्याच अशा कमेंट्स आल्या की ताई चेहऱ्यावर जे केस असतात त्याच्यासाठी काय उपाय सांगा. तर त्याच्यासाठी काही दुसरा असा काही उपाय नाही आहे. आजकाल पावडर वगैरे मार्केटमध्ये मिळतात, त्यामुळे ते वॅक्स पावडर वगैरे पण सुद्धा मिळतात, पण त्याच्यापेक्षा ट्रिमर ठीक आहे. जे ब्लॉसम कंपनीचं ट्रिमर मी ॲक्च्युली 3 ते 4 वर्षापासून यूज करते, खूप छान रिझल्ट आहे त्याचा. तर आज आम्ही म्हटलं फिलिप्सचं यूज करून पहा स्वातीसाठी, कारण सिस्काचं वगैरे यूज करून पाहिलं होतं, इतकं काही चांगलं वाटलं नाही. पुन्हा नोवा कंपनीचं पण यूज करून पाहिलं होतं, ते सुद्धा काही चांगलं वाटलं नाही. आणि त्यांनी 4 in 1चं सुद्धा एक दाखवलं, पण म्हटलं बाकीचं काही म्हणजे असं मला थोडं क्रिटिकल वाटलं, म्हणून म्हटलं फेससाठी एक सेपरेट पाहिजे. याच्यामध्ये भरपूर त्यांनी म्हणजे 4 in 1 असं दिलं होतं, ॲब्रोसाठी, अपर लिपसाठी, पुन्हा बिकिनीसाठी, आणि जे साईड फेसवरती जे हेअर असतात त्याच्यासाठी, पुन्हा हँड वॅक्ससाठी सुद्धा दिलं होतं, म्हणजे हातावर पायावर जे केस असतात त्याच्यासाठी सुद्धा दिलं होतं. तर त्यांचं असं म्हणणं होतं की 4 in 1 घ्या, पण मलाच असं वाटलं की नको, चेहऱ्यावरचं जे आहे तेच घेतलेलं चांगलं राहील, फक्त आपल्याला फेस ट्रिमर लागते तर मग बाकीचं कशाला पाहायचं. पण शॉपमध्ये गेल्याच्या नंतर नवीन नवीन जे पण प्रोडक्ट असतात ते आपल्याला दाखवतात, तर त्यांनी त्यांचं दाखवायचं काम केलं. तर फायनली आम्हाला फेससाठी घ्यायचं होतं, तर हेच आम्ही म्हणजे एवढे सगळं पाहून हेच चूज केलं, कारण हे अगोदर आम्ही वापरलेलं आहे. फक्त कंपनी वेगळी होती, फॉरेन कंपनी होती, ब्लॉसम USAची कंपनी होती ती, त्याच्यामुळं मग त्याचा तर रिझल्ट छानच असणार आहे. 3 वर्षापासून मी वापरत होते, जसं की मी आधी पण सांगितलं, पण म्हटलं हे एकदा यूज करून पाहावा. तर स्वातीसाठी आम्ही हे घेतलं. तर जे आपले चीनवरचे केस आहे, पुन्हा नेकवरचे केस आहेत छोटे, तर गोल गोल राऊंड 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 फिरवल्याच्या नंतर हे केस सगळे असे निघतात इझिली. तर आम्ही ट्रायसुद्धा करून पाहिलं इथंच. तर हे ट्रिमर सेलवरती चालतं आणि याला काय असं रेझर टाईप वगैरे नाही आहे, ज्यामुळे रॅशेस येण्याची काही शक्यता नाही. आणि पाहू शकता खूप स्मूथ इझी चालतं. तर हातावरती ट्राय करून पाहिलं तर इथं लाईट्स वगैरे पण याला दिलेली आहे, जेणेकरून सगळे हेअर आपल्याला दिसतील. तर व्यवस्थित असं हातावरती आम्ही ट्राय करून पाहिलं. सिम्पल आहे यूज खूप. राऊंड राऊंड असं फिरवलं की लगेच हेअर कट होतात आणि म्हणजे निघून जातात. तर फेससाठी खूप छान आहे हे ट्रिमर, म्हणजे बेस्ट म्हटलं तरीही चालेल. आता सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. जसं की मी तर 3 वर्षापासून वापरतेच, पण ती वेगळी कंपनी होती की मेड इन इंडियाचं वापरून पहा. तर म्हटलं मग ठीक आहे, चला बघ पाहूयात यूज करून एकदा. तर याचा सुद्धा रिव्ह्यू नक्कीच शेअर करू की कसं आहे काय आहे. तर याची MRP होती 2100 काहीतरी होती अशी, 75 का काय. तर डिस्काउंट करून त्यांनी 1900 रुपयाला दिलं. आणि त्यानंतर काही नेल पेंट्स वगैरे शेड असे चेक करून घेतले आम्ही बरेचसे, lipstick shade, nail paint shade. तर कॉस्मेटिक शॉपमध्ये गेल्याच्या नंतर कॉम्पॅक्ट पावडर आपल्या शेडच्या अकॉर्डिंग कसा चॉईस करायचा तर ते सुद्धा पाहूयात आपण.
हा ॲप्रिकॉट मॅट आहे. हा नॉर्मल स्किनला बेटर आहे, नॉर्मल जसे की थोडं डस्की अँड त्यांच्यासाठी. आणि हे आपल्या डार्क स्किनला वगैरे सगळ्या स्किनला सूट करेल असंच. आणि हा फेअर स्किनसाठी आहे स्पेशली.
फेअर स्किनसाठी.
एकदम स्वेट प्रूफ आहे. तुम्हाला एक मॅटी फिनिशिंग, ड्युअल फिनिशिंग देईल ते.
आणि सगळे कॉस्मेटिक्स खरेदी झाल्याच्या नंतर आम्ही गेलो महावीर किड्स कलेक्शनमध्ये, जिथं की लहान मुलांचे कपडे छान मिळतात. तर समर कलेक्शन म्हटलं व्हरायटी इथेच चांगली आपल्याला पाहायला मिळेल. तर इथंच जाऊन आम्ही पाहिलं सगळं काही काय असेल ते ध्रुवासाठी, रुद्रासाठी. तर बऱ्याचशा अशा शॉर्ट पॅन्ट्स वगैरे घेतल्या. तर खूप छान असं कलेक्शन आलं होतं तिथं. तर मुलांसाठी इथनंच आम्ही घेतलं. आणि तसं कुठं फिरायचं म्हटलं की किती कंटाळा येतो, पाय दुखतात, डोकं दुखतं, ऊन लागतं. पण असं मार्केटमध्ये यायचं म्हटल्याच्या नंतर ना डोकंसुद्धा दुखत नाही, हातपाय पण दुखत नाही आणि काहीच वाटत नाही दिवसभर फिरलं तरी. शॉपिंगला यायचं म्हटलं तर मग काही फुल एनर्जी असते बॉडीमध्ये सगळ्याच लेडीजची. तर हे जर काय म्हणत असतात, तसं थोडं जरी कुठं गेलं तर लगेच म्हणत असते डोकं दुखतं, हे दुखतं. पण शॉपिंगला यायचं म्हटल्याच्या नंतर काहीच दुखत नाही. अगदी दिवसभर फिरली तरी तुला काहीच होत नाही, फुल एनर्जेटिक असते तू. त्यानंतर आम्हाला काही घ्यायचे होते गाऊन. तर हे लाडो कलेक्शनच्या शेजारी एक अलंकार म्हणून शॉप आहे कापड बाजारात. तर तिथं गाऊनची खूप छान अशी व्हरायटी आहे नाईटीची. खूप मस्त तुम्हाला एक 300 रुपयापासून गाऊन मिळतात, म्हणजे 250पासून म्हटलं तरी चालेल. आणि जसे घ्यावा तसे 1000, 1500, 2000पर्यंत इथं नाईटी किंवा गाऊनची व्हरायटी आहे. तर खूप मस्त मस्त पॅटर्न इथं पाहायला मिळतात. मेन म्हणजे खूप डिफरंट डिफरंट व्हरायटी आहे. आपल्याला असं नाही की दुसऱ्या शॉपमध्ये एक 4 नाही तर 5 व्हरायटीचे पॅटर्न पाहायला मिळतात. पण इथं जसं की आम्ही कायम घेतो ना, तर खूप सारी व्हरायटी पाहायला मिळते आपल्याला. खूप सारे पॅटर्न चेंज करून असतात, असं नाही की तेच पॅटर्न तेच प्रिंट, खूप वेगळं वेगळं पाहायला मिळतं इथं. तर खूप फॅन्सी असे गाऊन इथं असतात. तर इथनं एक 3-4 गाऊन आम्ही घेतले. जसं की आपल्याला म्हणजे गाऊन पण वाटला नाही पाहिजे, दिवसा पण घालता आला पाहिजे आणि रात्रीचं सुद्धा कम्फर्टेबल वाटलं पाहिजे, कारण आता उन्हाळ्याचे दिवस आहे, कुर्ती लगेच आपण यूज करू शकत नाही दिवसभर. त्याच्यामुळं मग काहीतरी वेगळे पॅटर्न पाहावं म्हटलं, जेणेकरून डेला जरी घातले तर काहीतरी एक स्टायलिस्ट लुक येईल आणि पाहणाऱ्याला सुद्धा ते चांगले वाटतील आणि मेन मीन्स आपल्याला सुद्धा कम्फर्टेबल वाटेल. तर खूप छान असे गाऊनचे पॅटर्न तिथे मिळाले. आम्ही 4 पॅटर्न तिथनं घेतले सुद्धा. आणि त्यानंतर इथं आलो आम्ही, ध्रुवसाठी घ्यायची होती एक गाडी, तर ती पाहायला आलो होतो. तर ॲक्च्युली त्यांनी ही कुठेतरी पाहिली होती, घरी तर खूप पडल्यात, पण मुलांचा खूप हट्ट चालतो की कुठं काही पाहिलं की तेच पाहिजे. तर मग म्हटलं चला त्याच्यासाठी एक आलोयच तर घेऊन जावं. तर 1350 रुपये ह्या गाडीची प्राईस सांगितली होती, पण कसं बसं थोडंसं कन्व्हिन्स करून बार्गेनिंग करून 1200 रुपयाला ही गाडी आम्ही घेतली. आणि मग त्यानंतर गेलो, थोडीशी मातीची भांडी घ्यायची होती आम्हाला, जे की कशासाठी तुम्हाला थोड्याच दिवसात समजेल की काय कशाची तयारी चाललेली आहे आमची. तर भरपूर 2-3 ठिकाणी आम्ही फिरलो. तर मला सेट पाहिजे होता मातीचा पूर्ण, जसं की ताट, वाट्या, ग्लास, पण जसं म्हणावं असं तसं नव्हतं मिळत. तर वेगवेगळ्या ठिकाणावरनं वेगळं वेगळं असं मी कलेक्ट केलं, पण जसं पाहिजे होतं तसं मला कुठं मिळालं नाही. ऑनलाईन आहे, पण मग कसं येतं कसं नाही, आणि शिपिंगमध्ये जर ते तुटलं वगैरे तर मग कसं होणार नाही का, येऊपर्यंत तुटफूट त्याची होणार, कारण ते किती केलं तर मातीचीच भांडी येतं. त्याच्यामुळे मग मी ऑनलाईनचा नाद सोडूनच दिला. म्हटलं आपण फिरून फिरून आपल्याला नका का एक वन टाईम मिळेना, जसं मिळेल तसं घेत चालूयात, पण ऑनलाईन नकोच. तर त्यामुळे असं शोधत शोधत आम्ही थोडीशी मातीची भांडी जमा केली. आणखी खूप सारं राहिलंय, ते हळूहळू करू.
तर शॉपिंग करून झालती, मस्त खाल्लं वगैरे आणि घरी चाललो होतो. तर एक खूप दिवसाची इच्छा आमची पूर्ण म्हणजे अधुरी राहिलेली होती. बऱ्याच दिवसापासून आमचं
ती पूर्ण झाली पण.
घ्यायचं चाललं होतं, पण म्हटलं जंगल विलामध्ये राहायला गेल्याच्या नंतर आपण ते घेणार आहोत. तर बऱ्याच वेळा शोधलं, पण खूप प्राइस सांगत होते. आज दिसलंय तर दाखवतो तुम्हाला ती कोणती गोष्ट आहे ती. चल स्वाती, यांना तर कंट्रोल व्हाय ना, पटकन लगेच गेले पण आणि पाहायला पण लागले.
हो चल चल लवकर चल.
तर आम्ही पण चाललोय तिकडेच आता.
तर हीच ती गोष्ट आहे भरपूर दिवसापासून आम्हाला जी घ्यायची होती ती. ॲक्च्युली 2 वर्षापासून आम्ही हे बघत होतो, पण असं वाटत होतं की नवीन घरी गेल्याच्या नंतरच आपण घेऊया. तर ते आहेत हे राजहंस पक्षी. तर बराच वेळा म्हणजे हे वर्षातनं एकदाच हे असे विकायला येतात. तसे एरवी मिळतात, पण ते खूप महाग सांगतात. मग हे असे स्टॉकमध्ये आले, लॉटमध्ये आले की थोडंसं आपल्याला बार्गेनिंग करता येतं तिथं आणि थोडंसं डिस्काउंटसुद्धा मिळतो. तर हे राजहंस पक्षी आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता किती छान दिसत आहेत. आणि इथे गावरान बदक सुद्धा होते विकायला, पुन्हा ते टर्कीच्या ज्या कोंबड्या असतात त्या सुद्धा होत्या विकायला. तर सगळ्यात कॉस्टली इथे राजहंस पक्षीच होते. त्यांनी 5000 रुपये जोडीचे आम्हाला सांगितले, मेल फिमेल. आणि हे बाकीचे जे होते ते 1200 रुपये जोडी सांगितले, म्हणजे त्यांनी 1000 रुपये जोडी दिले असते. जे गावरान तुम्हाला दिसत आहेत हे काळे गोल्डन म्हणजे तांबड्या कलरमध्ये वगैरे. तर ते 1200 रुपये जोडी सांगत होते. आणि टर्कीच्या कोंबड्याचं काय आम्हाला पाहिजेच होते, त्याच्यामुळे आम्ही ते काही विचारलं नाही. आम्हाला शक्यतो हे म्हणजे जास्त राजहंस पक्षीच खूप आवडले, तर त्याच्यासाठीच आम्ही बराच वेळ थांबलो. पहा ना किती छान दिसतंय तिथंच फिरताना त्यांच्या माना चोची वगैरे. आणि हे बाहेरनं विकायला येतात, तर मग दरवर्षी येतात आमच्या इकडे. गेल्या वर्षी पण आलते, त्याच्या गेल्या वर्षी पण आलते, पण म्हटलं नको आपण नाही का नंतरच घेऊयात, ज्यावेळेस तिकडं वरती जायचं त्यावेळेस. तर मग तिकडं ज्यावेळेस जुन्या घरी होतो तिकडं कुत्रे वगैरे पण भरपूर होते. म्हटलं नाही का एखाद्या वेळेस आलं तर पटकन खाऊन घेतील, त्याच्यामुळे मग आम्ही तिकडं होतो त्यावेळेस नाही घेतलं. पण आता हे पहा, हे मेल फिमेल असे, हे बघा चोचेवरनं ते ओळखतात. असं वरती गोल असलं की हा मेल आहे आणि नॉर्मल दुसरी फिमेल असते. तर आम्ही हे 2 पक्षी घेतले 5000त, 2 राजहंस पक्षी आणि हे घेतले 2. तर हा मेल आहे ज्याचं गोल्डन दिसत होतं, ते थोडंसं मोरासारखं दिसतंय, तो मेल आहे आणि ब्लॅक मानेवाली फिमेल आहे. तर हे नंतर ज्यावेळेस आम्ही ब्लॉग बनवत चालू त्यावेळेस तुम्हाला डिटेल माहिती देऊ याच्याबद्दल, जसं जसं आम्हाला एक्सपिरियन्स येईल तसा तसा. तर 5000त आम्ही हे 2 पेअर घेतले, म्हणजे 4 बर्ड घेतले, 2 राजहंस पक्षी आणि 2 ते बदक.
काय झालं, पाणीवर आले पुन्हा परत.
तर मी असं ऐकलेलं आहे, म्हणजे आम्ही असं ऐकलेलं आहे की राजहंस पक्षी दारामध्ये असलेले चांगले असतात, खूप शुभ संकेत असतात, म्हणून आम्ही घेतले.
किती सारे आहेत. फक्त उन्हाळ्यात त्याला काळजी घ्यायची. पकडायची पण एक टॅक्टिस आहे त्यांच्याकडे, ते तशा पद्धतीची काठी आहे आणि बरोबर ते मानेवर काठी ठेवतात. आणि आता पकडून दिलेत आम्हाला दोन, तर दोन राजहंस आणि दोन बदक असे आम्ही घेतलेत.
आम्हाला सगळं लागतं, सगळा शौक आहे आम्हाला. कोंबड्या लागतेत, कुत्रे लागतेत, मांजर लागतं.
हो, आणि ऍक्च्युली ऑलरेडी पहिलेच घरी विहीर बनवलेलीच आहे, त्याच्यामध्ये आता त्याच्यात सोडून द्यायचं, म्हणजे त्यांची पण मजा होईल, पाणी वगैरे सगळे.
नाही विहिरीत परत काढता येतील का आपल्याला ते?
तर गाडीच्या डिक्कीत टाकून आम्ही ते घरी आणले. घरी आणूपर्यंत मला टेन्शन धाकधूक होत होतं की काय होईल, म्हणजे बंद गाडीमध्ये त्यांना काही होणार तर नाही. पण आल्या आल्या म्हणजे तिथं कसं त्यांनी विकायला ठेवले होते, छोट्या छोट्या गमेल्यामध्ये पाणी ठेवलं होतं आणि त्याच्यातच हे डुबक्या मारत होते. तर म्हटलं आणल्या आणल्या विहिरीत आपण टाकून देऊयात. तर हे विहिरीचं पाणी काही यूज होत नाही आम्हाला, झाडांनाच जातं हे सगळं पाणी, घरामध्ये काही यूज होत नाही. त्याच्यामुळं मग आणि यात जे मासे होते, तुमच्या बऱ्याच कमेंट्स आलत्या, तर यातले बरेचसे मासे आम्ही जे मोठी टाकी आहेत त्यामध्ये सोडले. याच्यामध्ये आता मासे नाहीत, उगं 4-5च असतील, ते पण चुकून राहिले. तर कारण कधी कधी ओव्हरफ्लो होती ही विहीर, पाणी सोडून दिले रात्रीचं की, आणि बरेचसे मासे वाहून गेले एक 10-12 स्टार्टिंगला. त्यामुळे आम्ही मग त्या जी दुसरी मेन टाकी आहे आमची बंद, तिच्यामध्ये सोडले मासे. त्यामुळे आता ह्या विहिरीत काही मासे नाही आहेत, एक 4-5 पाचच मासे आहेत, ते पण गलतीने राहिलेले आहेत. आणि साहेबांनी असे एक एक धरून घेऊन आले विहिरीत सोडण्यासाठी. तर विहिरीत सोडल्यानंतर त्यांना खूप आनंद झाला, कारण पाणी एवढ्या उन्हाचं ते तिथं म्हणजे कधीपासून कुठून बाहेरून आलेले येतं आणि त्यांना पाण्यामध्ये म्हणजे पोहायला मिळालंच नाही. तर त्यांनी असे पाय बांधून दिले होते आणि मग घरी आणून व्यवस्थित असे पाय कट करून त्यांना पाण्यामध्ये सोडलं. तर मुलं तरी इतके खुश झाले या म्हणजे या राजहंस पक्ष्यांना त्यांना पाहून. तर किती छान आणि आनंद झाला त्यांना पाण्यात सोडल्याच्या नंतर. तुम्ही इथे पाहू शकता.
ए ओरडू नको.
पाण्यात तरंगत असावं.
आमचे बाबा पण आले बघायला. स्वाती कापते.
त्याचा मित्र आला आहे.
याचे पण पाय. अरे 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 अरे.
काकी ते उडत होता.
तर यांना आता थोडा वेळ पाण्यामध्ये सोडणार आहोत आम्ही आणि पाण्याचा पाईप विहिरीमध्ये सोडून देणार आहोत. जशी जशी विहीर भरत जाईल तसे तसे मग हे वरती थोडंसं आलं की आपाप बाहेर येतील. आणि विहीर खूप खोल आहे ही, असं नाही आहे की खोल नाही आहे. आणि यावरती आता उद्या जाळी टाकून घ्यायची आहे, जाळी आणून ठेवलेली आहे. जाळी टाकायचं उद्या लोक येतील आणि जाळी टाकणार आहेत. थोडंसं पुढच्या साईडने ओपन ठेवू, कारण यांना आता उन्हाळ्याची खूप गरज आहे पाण्याची. असं पाण्यात सोडल्याच्या नंतर आणि बाकी एरवी मग वरतीच सोडायचं. पूर्ण आमच्या जंगल विलामध्ये फिरत राहतील आणि खूप छान सुद्धा दिसतील हे सगळीकडे फिरल्याच्या नंतर. पाहायला सुद्धा खूप भारीच वाटणार आहे. तर फिरतानाचे ब्लॉग वगैरे तुमच्याशी शेअर करूच नक्की. आम्ही तर खूप एक्सायटेड आहोत की कसे हे राहतील वगैरे काय.
क्युटीन क्युटा.
ए, काय नाव ठेवायचं सांगा त्याला पटपट.
तुम्हीच सांगा. आणि पिल्लून पिलुडी.
ओळखू येते.
टूप वर बसते, टूप वर.
मोटर नाही चालू. त्यांना आंघोळ घालायचं काम चाललंय वरनं. नाही ते नाही, प्रेशर नाही पाण्याला. थांबा, ते मोटर चालू करते. तर इथे आमची बच्चा पार्टी सगळीच खूप खुश झाली या बर्ड्सला पाहून. आणि ट्युशन सोडून सगळे म्हटले आम्हाला पाहायचं. तर खूप मळालेले होते ते, म्हणजे व्हाईट कलर सगळे, म्हणजे तिकडे मातीमध्ये फिरून फिरून खूप त्यांचा असा कलर हे झालता, अंगावरती खूप त्यांच्या धूळ बसली होती. तर मग मोटर चालू करून म्हणलं यांना थोडीशी आणखी मजा द्यावी. तर यांच्या अंगावर पाईपाने पाणी शिंपडत बसलो. तर पाईपाने पाणी शिंपडल्याच्या नंतर पहा किती एन्जॉय घेतात त्यांनी. खूप दिवसानंतर मला असं वाटतं यांना पाणी मिळाले पोहायला. तर पाहू शकता इथे किती खुश झालेत ते आणि किती आनंदानं उड्या मारतायत. तर अगदी डोळ्याला म्हणजे भावून जाणारं दृश्य आहे. किती मस्त वाटतंय ते. मुलं तर इतके हसले पाहून.
मज्जा झाली त्यांची. तर हे बघ, ह्यो पण डुबकी आणायला लागलाय.
लय खुश झाले ते पाण्यामध्ये, नाही लय मजा आली त्यांना.
हा.
तर मस्त असं घंटाभर विहिरीमध्ये पोहले आणि त्यानंतर मग विहीर भरली, जसं की विहीर भरली तसे ते उड्या मारून बाहेर आले आणि त्यांना खायला वगैरे टाकलं. तर पाहू शकता इथं आमच्या जंगल विलामध्ये कसे ते सगळीकडे फिरत आहेत, लॉनमध्ये, साईडला, रोडवरती. खूप मस्त दिसत आहेत संध्याकाळच्या वेळी, पाहू शकता तुम्ही. आणि जोडीनेच चालताय, शिवाय साईडला नाही.
तर खूप छान वाटतंय वातावरण, खूप असं प्रसन्न झाल्यासारखं वाटतं. संध्याकाळी सकाळी जरी असे फिरताना पाहिले तरी मस्त वाटतंय. तर किती हुशार आहेत पहा, जिथं खायला टाकलं, संध्याकाळ झाली, अंधार पडलाय आणि जिथं खायला टाकलं ते तिथंच बसून राहिले. त्यांना जिथं आम्ही म्हणजे एका प्लेटमध्ये ज्वारी, बाजरी असं त्यांनी मिक्स सीड्स असं ठेवा सांगितलं होतं, पाणी ठेवायला सांगितलं होतं. तर एका बकेटमध्ये पाणी ठेवले आणि एका प्लेटमध्ये त्यांना मिक्स सीड्स ठेवल्यात. तर तिथंच त्यांनी बसून घेतले खाऊन पिऊन अगदी. तर फ्रेंड्स, हा होता आमचा एक छोटासा व्हिडिओ. कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला आमचे राजहंस पक्षी कसे वाटले, जर आवडले असतील तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.